आज 2 ऑक्टोबर राष्ट्रीय पिता महात्मा गांधी जयंती निमित्त औचित्य साधून स्वच्छता मोहीम सर्व पुढीलप्रमाणे अधिकारी कर्मचारी यांच्याकडून ऑफिसमध्ये व ऑफिस समोरच्या मैदानातील झाडे झुडपे कचरा सर्व काढून स्वच्छता करण्यात आले. सर्व अधिकारी व कर्मचारी पुढीलप्रमाणे त्यांचे नावे: बाशा नारायणकर प्रधान यंत्रचालक, गंगक्का शंकर गुडूर यंत्रचालक, सूरज सुरवसे उपकेंद्र सहाय्यक, विशाल जाधव कनिष्ठ कार्यालयीन सहाय्यक, शाखा कार्यालय पॉलिटेक्निक अशोक चौक पॉलिटेक्निक कॉलेज समोर विद्युत पुरवठा या ठिकाणी स्वच्छता मोहीम 2 ऑक्टोबर राष्ट्रीय पिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त औचित्य साधून स्वच्छता मोहीम राबवण्यात आले. सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून करण्यात आले. ही बातमी प्रसारित करीत आहे Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी.
नमस्कार, Satyavijay News, मी मल्लय्या स्वामी. नमस्कार मॅडम, मी काय विचारतो की आज गांधी जयंतीनिमित्त जे 2 ऑक्टोंबर स्वच्छता मोहीम तुमच्या इथं ऑफिसमध्ये चालू आहे, म्हणजे ऑफिस ग्राउंडमध्ये जे आता तुम्ही झाडे वगैरे जे वाढलेले आहेत ते काढत आहे, म्हणजे हे वर्षातनं किती वेळा असं तुम्ही स्वच्छता मोहीम इथं तुम्ही राबवत असता, हे जरा माहिती दिलं तर बरं होईल.
प्रथम आज 2 ऑक्टोबर आहे, गांधी जयंती आहे, म्हणून प्रथम त्यांना मी अभिवादन करते.
त्यांनी जी काही मोहीम सुरुवात केली होती त्यांच्यापासून ती अजूनही आजपर्यंत आम्ही चालवत आहे. असं काही नाही की आज 2 ऑक्टोबर आहे म्हणून आपण स्वच्छता अभियान आम्ही करत आहे. नेहमी आम्ही कंटिन्यू जेव्हा यार्डामध्ये जे काय अस्वच्छता दिसते, विनाकारण जे काही झाडं झुडपे वाढलेले असतात किंवा ज्या व्यतिरिक्त जे झाडे वाढलेले आहेत त्यांना लाईनला धोका उत्पन्न होतो, ते आम्ही नेहमी कट करतो. स्वच्छता मोहीम आमच्याकडे नेहमीच असते, जेणेकरून आपल्या सबस्टेशनमधले आमचे जे काही कर्मचारी आहेत त्यांना त्यांच्या आरोग्यावर परिणाम होणे, त्याच्यामुळे हे आम्ही जे काय आहे स्वच्छता ते नेहमी आम्ही पार पाडतो.
धन्यवाद. नमस्कार साहेब, आज गांधी जयंती 2 ऑक्टोंबर निमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन. आणि आज तुम्ही जे स्वच्छता मोहीम करताना मी बघितलो, एक 2 तास झालं तुम्ही हे स्वच्छता सगळीकडे करत आहे. म्हणजे हे नेहमी तुम्हाला करण्याचे मग म्हणजे आवड पण आहे आणि काम करण्याचे हे तुम्हाला म्हणजे चांगलंच हे काम आहे तुमचं. हे कवापासून तुम्ही करत आहे हे काम?
मी नारायणकर BM प्रधान यंत्रचालक, पॉलिटेक्निकल. आम्ही सध्या कसे आहे, आपलं जे काही वीज मंडळ आहे हा प्रत्येक ठिकाणी आपण स्वच्छता मोहीम ही घेतली जाते, कारण प्रत्येक वेळेस बुधवारी हा आमचा कामाचा दिवस म्हणून ठरलेला असतो. आज त्यानिमित्त गांधी जयंती आहे आणि स्वच्छ भारत अभियान देखील आहे. त्यानिमित्त आज आम्ही पूर्णपणे आमचं यार्ड किंवा कंट्रोल रूम हे पूर्णपणे स्वच्छतेची मोहीम घेतलेली आहे, जेणेकरून याच्यामध्ये दुहेरी फायदा आहे, ग्राहकाचाही फायदा आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांचाही फायदा आहे. याच्यापासून ग्राहकाचं म्हटल्यानंतर कुठल्याही प्रकारचे झाडे झुडपे जर लाईनला जर तटत असतील तर याच्यामध्ये लाईन बंद पडू शकते आणि ग्राहकांना म्हणजे विस्कळीत असे लाईन दिली जाते. त्याच्यापासून म्हणजे प्रतिबंधात्मक म्हणून आम्ही काय करतो, प्रत्येक बुधवारी हे काम आम्ही मोहीम चालू ठेवून का नाही आमचे झाडे झुडपे वगैरे तोडून घेऊन म्हणजे सुरक्षितता बाळगली जाते.
धन्यवाद साहेब.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.